ठिकाणी व्यक्त करतील.
जय शिवराय. क्षत्रिय कुलावत छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. शिवरायांचं आठवावं रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, असं थोर विभूतीचं आज खरोखरच म्हणजे हेवा वाटावा असं स्मारक आपल्या पाषाण नगरीत होत आहे. पाषाण खूप मोठं होत आहे आणि खरोखरच त्या माना सन्मान म्हणून मला वाटतं आज आपल्या राज्याचे, मी म्हणतो गरिबाचा मंत्री येतो, राज्याचे फलोत्पादन, रोजगार हमी आणि खारभूमी कार्यसम्राट मंत्री श्री भरत शेठ गोगावले यांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. शेठबद्दल मी अगोदरच सांगतो, कारण का माहिती आहे का, हे जे भरत शेठ आहेत यांना तुम्ही म्हणजे खरं मी मगाशी म्हटलं गरिबाचा मंत्री. आज आम्ही बाळासाहेब भवनमध्ये बघत असतो, आज सगळ्यात जास्त जी गर्दी होते मंत्री महोदयांना ती भरत शेठसाठी होती. आणि विशेष म्हणजे तिथे भरत शेठ जेव्हा मंत्री नव्हते, भरत शेठला मंत्री व्हावं म्हणून मला वाटतं लाखो लोकांनी त्यासाठी देव पाण्यात बुडवून ठेवले होते. आणि आता मला वाटतं पालकमंत्री व्हावं म्हणून सुद्धा देव पाण्यात बुडवलेले आहेत. आणि मला तर नक्की खात्री आहे, मी पक्षाच्या वतीने बोलतोय, भरत शेठच पालकमंत्री होणार आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण आता मी आतमध्ये जास्त खोलातलं सांगू शकत नाही, मला काही क्षमा आहेत, परंतु असं हे भरत शेठ एक व्यक्तिमत्व आहे. भरत शेठसाठी मी एकदा आपले तत्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री आणि आपले आत्ताचे उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांना सांगितलं, शेठ पण तिथे होते. मी म्हणायचो बाळासाहेब भवनची सगळ्यात जास्त रॉयल्टी भरत शेठकडनं घेतली पाहिजे, कारण ते एवढे प्रश्न येऊन तिथे सगळ्यात जास्त लोक तिथे बाळासाहेब भवनमध्ये भरत शेठसाठी येतात. आता जनता दरबार आहे, कोणी विचारलं आम्ही, अरे कशासाठी आलाय, नाही शेठ आहेत का, ते भरत शेठ पण बोलत नाही, शेठ आहे का, शेठ सांगितलं की समजायचं भरत शेठ आहे. म्हणजे एवढं प्रचंड हे मला वाटतं माझ्यातलं म- व्यक्तिमत्व आहे. आणि खरोखरच ते आज आज शेठ माझं वांगणी हे माझं बाजूचंच गाव आहे, तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो की मी जरी ठाण्याचं सांगत असलो, जरी ठाण्याला माझं घर असलं तरी पण मी इथलाच आहे, ही माझी जन्मभूमी आहे. आणि त्याच्यामुळं आज तुम्ही बघितलं असेल भरत शेठचं जे प्रत्येक म्हणजे महेंद्र शेठ थोरवे असतील, हे तर कार्यसम्राट झालेत, जसे किसन गतोरे साहेब आमचे कार्यसम्राट आमदार आहेत, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून भरत शेठ काम करतायत. आता तुम्ही तुम्ही बघितलं बदलापूरला एक अश्वारूढ पुतळा तिथे आज स्थापन झाला, त्याचं प्राणा प्राणप्रतिष्ठा झाली, ते सुद्धा एक मोठं काम, एक मैलाचा दगड म्हणता येईल तिथे किसन शेठनी केलेलं आहे. तसंच आज मला वाटतं सातशे ते आठशे कोटी, मला वाटतं नक्की फिगर माहीत असेल, ही महेंद्र शेठनी आपल्या कर्जत खालापूर मतदारसंघात आणलेली आहे. आज कर्जतचं म्हणजे एकदा एंट्री केली भरतशेठना माहिती आहे, सगळे तुम्ही साक्षीदार आहात. कर्जतला एंट्री केली म्हणजे आमच्या वांगणीकडनं जा, नेरळकडनं किंवा कुठे नाही या, ते जे दिसतंय जे आमचं परमपूज्य डॉक्टर बाबा धर्माधिकारी नानासाहेब धर्माधिकारी स्मारक असेल, तिथे विठ्ठलाची मोठी साक्षात मूर्ती असेल, म्हणजे एक रुपडं पाळकून टाकलंय. आणि मला वाटतं भरत शेट्टी नुसतं कर्जत नाही तर पाषाण सुद्धा म्हणजे एका गाव टोकाचं गाव आहे, ठाणे जिल्ह्याच्या बाजूचं गाव आहे, त्याचं सुद्धा एक रुपडं आज मला वाटतं खरोखर पालटून टाकलं. त्यासाठी महेंद्र शेठसाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत, कारण एवढं कोण लक्ष घालतो. आताचं राजकारण माहिती आहे, स्वार्थी राजकारण झालेलं आहे, परंतु सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही मंडळी खूप असं काम करत असतात. आज या कार्यक्रमाला आपले प्रभूजी घोसाळकर दक्षिणचे जिल्हा प्रमुख सुद्धा उपस्थित आहे. मला वाटतं ही शाखा शेठ तुम्हाला सांगावं वाटतं, जास्त वेळ घेणार नाही, खूप तुमचं कार्यबाहुल्य मोठं आहे. परंतु एकोणीसशे शहाऐंशी साली मी तेव्हा वांगणीचा शाखा प्रमुख होतो आणि मनोहर आंबणे आणि मी इथून चालत, त्यावेळेला ब्रिज नव्हता, इथे चालत आम्ही या रस्त्याने ही पाषाणची शाखा त्यावेळेला सुरू केली एकोणीसशे शहाऐंशीला. आणि मला वाटतं त्याचं वटवृक्ष आहे, जरी राजकीय कार्यक्रम नसला पण हे सांगणं महत्त्वाचं आहे. आणि राहुलच्या रूपाने चांगलं उद्म उमदं असं नेतृत्व इथे उभारी घेत आहे. मला वाटतं नक्कीच त्याला सुद्धा एक आपण बळ दिलं पाहिजे. आणि चांगलं काम झाल्याबद्दल राहुल पाषाणे असो, आरडा असो, खाडाचा पाडा असो आणि हे पंचक्रोशी असो, ही ग्रामपंचायतल्या सर्व पंचक्रोशीतल्या गावांना मी खरोखर धन्यवाद देतो. एक चांगल्या प्रकारचं हे मला वाटतं एक शहर वांगणीच्या बाजूचं एक मोठं शहर उभं राहील नक्कीच, यात ग्वाही आहे आपल्याला याच्यामध्ये. पुन्हा एकदा मला वाटतं मंडळी आहेतच, भरत शेठ आहेत आणि महेंद्र शेठ एक चांगला अर्थ ॲक्च्युली महेंद्र शेठला पण मंत्रिपद मिळालं पाहिजे होतं, परंतु झालं काय की खूप मोठे आज मोठं आपल्याकडे, कारण आज साठ जागा आपण या निवडून आणलेल्या शिवसेनेने आणि त्यामुळे कोणाकोणालाही ही सगळी मातब्बर मंडळी आहेत, सक्षम मंडळी आहेत, मला वाटतं नक्कीच पुढे संधी मिळावी अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शेलार साहेब. मी विनंती करेल या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं आहे, सर्वांनी खाली बसून घ्या. आणि या ठिकाणी.